Solapur Hyderabad रोडवर काल रात्री ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघे प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना 6 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री ठीक 8 वाजता मुळेगाव क्रॉस रोड येथे घडली. दुचाकीवरील दोघे सर्वोदय नगरहून दहिटणे येथे जात होते. त्याचवेळी हैदराबाद रोडवरून येणाऱ्या भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. या धडकेमुळे दुचाकीचा चक्काचूर झाला आणि दोन्ही जण रस्त्यावर दूर फेकले गेले. जखमींमध्ये प्रशांत धोंडीबा वनकई वय 55 आणि भैरवनाथ सोपान बामणे वय 36 अशी नावे असून दोघेही दहिटणे, तालुका उत्तर सोलापूर येथील रहिवासी आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी जखमींना तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले, जिथे त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an